नमस्कार मी अरुण गोरे खरं तर आज कृष्णामाई आली मानच्या मानला भेटीला खरं तर आजचा हा सोनेरी दिवस आदरणीय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या अथक प्रयत्नातून खऱ्या अर्थानं पाठीमाग दुष्काळात पाणी सोडलं होतं पण आज खऱ्या अर्थानं मान तालुक्याला जे पाणी येणार आहे जे कटापूरचं ते पाणी आदरणीय वहिनी साहेबांनी च्या हस्ते आत्ता सोडलं आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या हस्ते सोडलं जे स्वप्न आद्य आदरणीय भाऊंनी बघितलेलं होतं की या मान तालुक्याला दाखवलं होतं ते स्वप्न पूर्ती होण्याच्या मार्गाने आज खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आजचं जे पाणी आहे ते पाणी आंधळी धरण पूर्ण क्षमतेने भरून आंधळी मान नदीवरील सर्व बंधारे भरून ते राजेवाडी तलावापर्यंत पाणी सोडण्याचा निर्णय आदरणीय भाऊंनी केलेला आहे आणि हेच पाणी की जे भाव आजही शब्द देतात की येणाऱ्या इलेक्शनच्या अगोदर बत्तीस गावांना पाणी सोडल्याशिवाय विधानसभेचा फॉर्म भरणार नाही ते हेच पाणी आज आपल्या आप मान तालुक्यात आंधळी धरणामध्ये येत आहे आणि हेच पाणी त्या बत्तीस गावाला जाणार आहे त्यामुळं खऱ्या अर्थाने मान तालुक्याचा विकास आणि आदरणीय भावने केलेल्या कामाचं खरं श्रेय आज सर्व मान तालुक्याला दिसून येते आणि अतिशय सुंदर असं काम जे लोकांच्या शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी उपयोग होणार होतं ते पाणी आज मान तालुक्याला भेटतंय हा सुवर्ण दिवस मान तालुक्यासाठी हा आजचा सुवर्ण दिवस आहे सात आठ दोन हजार चोवीस आजच्या दिवशी खूप मोठा असा ऐतिहासिक दिवस आमदार जयकुमार गोरेंच्या प्रयत्नातून खूप मोठं भाग्य आमच्या माणखटाव हो तालुक्याला लाभले आणि एवढं मोठं भाग्य आज खूप चांगल्या पद्धतीनं मान तालुक्यामध्ये पाणी येण्याचं जे आ, चांगले प्रयत्न आज सफल होत आहेत त्याचं खूप मोठं भाग्य उद्घाटन करण्याचं काम आमच्या ह्या सगळ्या सर्व भाऊंच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना गावातल्या प्रत्येक नेत्यांना लाभलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे मोठं केलेलं काम आहे ते असं इतक्या वर्षातला दुष्काळ मिटवण्याचं काम जे त्यांनी केलेलं आहे ते खूप मोठं भाग्याचं आणि खूप चांगलं काम झालेलं आहे हेच पाणी आंधळी धरणात सोडलं जाईल आणि आंधळी पासून पुढे पुढं पर्यंत जाईल हा बंधारे पूर्ण भरत जातील तिथून पूर्ण नदी भरली जाईल नदीतनं पुन्हा पुढं मसवडची नदी भरेल नदी, मसवडच्या नदीमधून पर्यंत पोहोचेल खर तर हा बघायला गेला तर खूप मोठा संघर्ष होता आणि तो संघर्ष भावनी खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केलेला आहे या संघर्षाचं पूर्ण संघर्षावर पूर्ण ह्या स्वतःच्या कष्टातून निवारण केलेलं आहे आणि एवढं खूप मोठं भाग्य हे दुष्काळाचं जे सावट ह्या तालुक्यावरचं होतं ते मिटवण्याचं काम आपल्या आमदार जयकुमार गोरेंनी केलेलं आहे आणि खरं तर त्याचं सगळं श्रेय त्यांच्याबरोबरच इथं काम करणाऱ्या सगळ्या ऑफिसर लोकांचं सगळ्या लोकांच्या तालुक्यातल्या सगळ्या लोकांचे सहकार्य आणि आशीर्वाद ह्या कामासाठी लागलेले आहेत आणि हे, हे आशीर्वाद असेच त्यांना पुढील इतिहास घडवण्यासाठी मिळत राहतील अशी अपेक्षा आहे आणि ह्या कामासाठी लागलेलं जे जे मदत आहे ती सगळी माननीय फडणवीस साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं भावना केलेली मदत आहे आणि ह्या मदतीतून हे मिळालेलं सगळं काम आहे हे पूर्णत्वेला गेलेलं आहे आणि यासाठी फडणवीस साहेबांबरोबर मी मोदी साहेबांचं पण खूप आभार मानते आणि आपल्याला जी जी काही मदत मिळालेली आहे त्या मदतीचा पुरेपूर उपयोग आम्ही सगळे तालुकावासीय करून घेणार आहे आणि त्यासाठी के ह्या सगळ्या केलेल्या याच आमच्याकडून चांगलं काम होईल आणि ह्या सरकारला सगळेजण अशी मदत केल्यामुळं एक सगळ्या लोकांचा जो सहकार्यान सहभाग आहे तो असाच पुढे नेईल आणि आपल्या या तालुक्याचं भाग्य दिवसे दिवस उज्ज्वल होत जाईल अशी मी परमेश्वराची प्रार्थना करते ह्यासाठी सगळ्यांनी केलेली मदत इथल्या केलेल्या सगळ्या ऑफिसरनी केलेली मदत ही खूप मोलाची आहे आणि लोकांनी केलेलं सहकार्य खूप मोलाचं आहे आणि हे असेच आशीर्वाद भाऊंच्या पाठीशी राहतील आणि हे काम पूर्णत्वाला गेलं त्याचं मी परत एकदा परमेश्वराच्या चरणी विलीन होऊन त्यांचे आभार मानेन प्रार्थना अशीच करेन की असंच अजून खूप मोठी मोठी कामं भाऊंच्या हातून व्हावीत असे आपण सगळेजण त्यांना तसे तुम्ही सगळेजण आशीर्वाद द्याल अशी अपेक्षा जनतेचा आज खऱ्या अर्थानं ऐतिहासिक दिवस आहे जे स्वप्न भावनी दोन हजार नऊ स बघितलं होतं ते आज साजरा होताना होता खऱ्या अर्थानं मान तालुक्यातील बळीराजा सुकावला आहे आज हेच स्वप्न अडीच वर्षापूर्वी पूर्ण झालं असत परंतु काही महा महाविकास आगा आघाडीचं सरकार होतं ते काही नतभ्रष्ट नेत्यांनी अडथळा निर्माण केल्यामुळं हे स्वप्न अडीच वर्ष उशिरा आपल्याला पाह मिळत आहे आज भाऊच दोन हजार नऊ सालापासूनचा संघर्ष आम्ही बघितलेला आहे जयकुमार गोरे भाऊ खरंच कुणाला वाटायचं नाही बरेच नेते अशा वल्गना करायचं की मान खटावला कधीच पाणी येणार नाही आणि हे पाण्याची नुसती स्वप्न जाऊन निवडणुकीचा कार्यक्रम होतो परंतु एकमेव नेता आहे जयकुमार गोरे भाऊ ज्यानं की खऱ्या अर्थानं मान खटावच्या बळीराजाला सुख देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे